नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखमांवरील फुंकर भाग तेवीस. सागरने गिरीशला कॉल केला. गिरीशने पण लगेच उचलला. हॅलो सागर, गिरीश म्हणतात. हॅलो गिरीश, मला तुझ्याकडे काम होतं. सागर म्हणतात. मला पण तुझ्यासोबत बोलायचे आहे. गिरीश म्हणतात. बोल, काय बोलायचं आहे? सागर म्हणतात. मुक्तासाठी मुलगा बघायचा आहे. तुला सांगणार होतो, ओळखीत कोणी चांगला मुलगा आहे का? गिरीश म्हणतात. गिरीशने विषय काढला आहे, अखिलबद्दल विचारू का? सागर मनातच म्हणतात. सागर, सागर, गिरीश हाक मारतात. सागर विचारातून बाहेर येतात. हा गिरीश बोल ना. सागर म्हणतात. मुक्तासाठी मुलगा बघणार का? गिरीश म्हणतात. गिरीश, तुला एक बोलू का? तुला राग येणार नसेल तर बोलतो. सागर म्हणतात. अरे बोल ना, काय बोलायचे आहे? गिरीश म्हणतात. मुक्ता मला अखिलसाठी आवडली आहे. आम्हाला मुक्ता सून करायची आहे. सागर म्हणतात. सागर, तू काय बोलत आहे? अखिलला मुक्ता आवडेल का? गिरीश म्हणतात. मी अजून अखिलला विचारले नाहीये. आई, बाबा, तारा मी बोललो होतो. आम्हाला मुक्ता खरंच आवडली आहे. सागर म्हणतात. उषाला आवडणार नाही. ती परत मुक्ताला काहीतरी बोलेल. आम्हाला ती आवडणार नाही. गिरीश म्हणतात. आम्ही मुक्तासोबत राहू, तू नको काळजी करू. सागर म्हणतात. रुपाली सोबत बोलतो, ती पण तयार होईल. आलोक नाही होणार, त्याला खूप राग येतो. त्या दिवशी झाले तेच आलोकला आवडले नाही आहे. गिरीश म्हणतात. तू वहिनीसोबत बोलून घे. आता ऑफिसला जात आहे. सागर म्हणतात. मी अति मी आता ऑफिसला जात आहे, घरी आल्यावर घरात बोलतो. गिरीश म्हणतात आणि कॉल कट करतात. त्यांचे आवरून ते ऑफिसला निघून जातात. मनीषा तिचे आवरले असते. ललित आणि मनीषा सोबतच कामाला जातात. ललित पण आवरत होता. मनीषाला मागून येऊन ललितने मिठी मारली. तुम्ही काय करत आहात? आपल्याला जायला उशीर होईल, ती म्हणते. पण ललित कुठे ऐकतो? त्याने तिचे तोंड त्याच्याकडे वळवले. मनीषाकडे बघत असतो. मनीषाला ललितची नजर त्रास देत होती. तिने ललितला मिठी मारली. दोन मिनिटं ते तसेच उभे होते. मनीषाला पण ललितला सोडायचं नव्हतं. ललितला पण मुक्ता ल मनीषाला सोडायचं नव्हतं. मनीषा घड्याळ बघते. अहो सोडा आता, किती वेळ झाला, आपल्याला जायचे आहे, उशीर होईल. मनीषा म्हणते. ललिता तिला बोलू देत नाही. तिचे होठ बंद करतो. त्याचे रसपान करून होते. मनीषाला त्रास द्याय द्यायचा होता तेव्हा मनीषा ललितला बाजूला करते. जोरात श्वास घेत असते. ललिता तिला परत मिठीत घेतो.
लगेच सोडतो. ते ऑफिसला जायला निघतात. चेतन आता जान्हवीला घेण्यासाठी जातो. जान्हवी पण चेतनसोबत ऑफिसला जाते. त्यांच्यासोबत परत घरी येते. दोघं पण ऑफिसमध्ये गेले होते. आलोकने मुक्ताला ऑफिसला सोडले आणि तो त्याच्या ऑफिसला निघून गेला. गिरीश आज कपड्यांची ऑर्डर आली होती. रवींद्र आणि गिरीश ते काम करत होते. आलोक ऑफिसला पोहोचला होता. त्याला सगळे गुड मॉर्निंग विश करत होते. तो पण गुड मॉर्निंग विश करतो. त्यांच्या कॅबिनमध्ये निघून जातो. आज पण हिमानी त्याच्याकडे बघत होती. आज पण त्याने आलोकने तिच्याकडे बघितले नाही. हिमानीला वाटत होते आलोक तिच्याकडे बघत नाही. त्यांचे लक्ष तिच्याकडे असते. तो तिला बघून घेतो असे दाखवतो. मी तिच्याकडे बघितले नाही. हिमानी आलोक सोबत बोलायचं होतं. मी आलोक सोबत काय बोलू ते तिला समजत नव्हतं. आलोकच्या कॅबिनमध्ये कशी जाऊ ती विचार करत होती. आलोक लगेच कामाला लागला. पूनम पण काम करत होती. हिमानीने पण काम करायला घेतले. आलोक हिमानीकडे बघत होता. दोन तीन दिवस झाले ही अशी काय वागत आहे, मला काहीच समजत नाही. आलोक विचार करतो आणि त्याचे काम करत असतो. अखिल पण ऑफिसला आला होता. त्याच्या कॅबिनमध्ये काम करत बसला. मुक्ता त्याला शेड्यूल देऊन गेली होती. मुक्ता तिचे काम करत होती. जान्हवी तिच्यासोबत बोलत होती. तिला शॉपिंग करायची होती. पंधरा वीस दिवसांनी लग्न होते. त्यांच्या बद्दल जान्हवी मुक्तासोबत बोलत होती. जान्हवी अखिल सरांच्या सुट्टीबद्दल बोलली का? तुम्हाला सुट्ट्या टाकाव्या लागतील. मेल करून दे. चेतनला पण सांग. मुक्ता म्हणते. जान्हवी लगेच सुट्टीसाठी अखिलला मेल टाकते. चेतनला पण सांगते. चेतन पण अखिल सरांना मेल करतो. अखिल मेल ओपन करतो. त्याला वाटते काही कामाचं असेल. जान्हवी आणि चेतनने सोबत सुट्ट्या टाकल्या. त्यांना काय विचारायला पाहिजे? अखिल म्हणतो आणि ऑफिस बॉयला बोलवून चेतन आणि जान्हवीला बोलायला सांगतो. ऑफिस बॉय जान्हवी आणि चेतनकडे जातो. त्यांना सांगतो तुम्हाला अखिल सरांनी बोलवलं आहे. चेतन आणि जान्हवी जान्हवी पण केबिनकडे जायला लागतात. May I come in sir? Chetan म्हणतो. Yes come in. अखिल म्हणतो. सर आम्हाला बोलवलं? चेतन म्हणतो. तुम्ही दोघांनी सोबत सुट्टी टाकली आहे, मला कारण कळेल का? अखिल म्हणतो. सर आमचे लग्न आहे. दोघं सोबतच बोलतात. एक दिवशी लग्न का ठेवले, वेगवेगळ्या दिवशी लग्न ठेवायचे ना. अखिल म्हणतो. सर मी जान्हवी सोबत लग्न करत आहे. जान्हवी माझ्यासोबत लग्न करत आहे. चेतन म्हणतो. जान्हवी हसत म्हणते. हसत असते. कॉंग्रॅच्युलेशन. अखिल म्हणतो. Thank you sir. Chetan आणि जान्हवी म्हणतात. तुम्हाला सुट्टी मिळून जाईल, आता कामाला लागा. अखिल म्हणतो. चेतन आणि जान्हवी निघून जातात. सगळ्यांचे लग्न होत आहे. मी कधी मुक्ताला सांगू? मला पण मुक्ताला सांगायचे आहे. ती कशी रिॲक्ट होईल? तिला आवडेल का? ती माझ्यासोबत नंतर बोलेल का? अखिल विचार करत होता. नंतर त्याच्या कामाला लागला.
May I come in sir? Mukta म्हणते. Yes come in. अखिल म्हणतो. सर, आपल्याला उद्याला पुण्याला जायचं आहे, तर मी ऑफिसला येऊ का? तुम्ही आमच्या घरी येणार का? मुक्ता म्हणते. मी तुमच्या घरी येईल. ऑफिसला आली तर आपल्याला इकडून उशीर होईल. तुला घराकडून आपण लवकर पोचू. अखिल म्हणतो. चालेल सर, तुम्ही घरी या. मुक्ता म्हणते. ते तिच्या कामाला निघून गेली. अखिल पण त्याचे काम करायला लागला. घरीच घर गिरीश घरी आले होते. मुक्ताला गाडी घ्यायची होती. त्यांनी आलोकला पण कॉल करून सांगितले होते. आलोक पण मुक्ताला घेऊन लवकर घरी येणार होता. रुपाली बसल्या होत्या. तुम्ही मुक्ताला गाडी आणणार आहे ना? रुपाली म्हणते. आलोक पण येत आहे. मला तुला काहीतरी सांगायचे आहे. बोल ना. काय सांगायचे आहे? रुपाली म्हणतात. सागरचा कॉल आला होता. त्याने अखिलसाठी मुक्ताला मागणी घातली आहे. अखिल सागर? गिरीश म्हणतात. काय? रुपालीला शॉकच बसला. आलोक आणि मुक्ता घरी येतात. रुपाली त्यांच्या विचारातून बाहेर येतात. गिरीशकडे बघतात आणि किचनमध्ये जातात. गण्याला कॉपी करायला सांगतात. मुक्ता तिच्या रूममध्ये जाते, फ्रेश होते, लगेच रुपाली जवळ येते. मॉम, कॉपी झाली का? मुक्ता म्हणते. होय ताई, ही घ्या. गण्या म्हणतो. आलोक आणि गिरीश पण येतात. गण्या त्यांना पण कॉपी देतो. किचनमध्ये निघून जातो. मॉम, मी उद्या पुण्याला जात आहे. मुक्ता म्हणते. मुक्ता, पुण्याला काय काम आहे? कोणासोबत जात आहे? कधी येणार आहे? रुपाली म्हणतात. पुण्याची साईडला काम आहे. अखिल सर सोबत आहे. रात्रीपर्यंत येऊ. मुक्ता म्हणते. रुपाली गिरीशकडे बघतात. गिरीश डोळे उघडझाप करतात. मुक्ता, तू अखिल सोबत जाणार आहे ना? अजून कोणी आहे का? आलोक म्हणतो. ड्रायव्हर असेल मला वाटते, बाकी नाही. तू का एवढे विचारत आहे? मुक्ता म्हणते. सांभाळून जा. कॉल केला की लगेच उचल. आलोक म्हणतो. नेहमी काय सांगतो? मी काय लहान आहे का? मुक्ता म्हणते. लहान नाही आहे म्हणूनच सांगत आहे. बाहेरचं जग चांगलं नाही आहे. आलोक म्हणतो. मग मुक्ता काही बोलत नाही. मॉम, मी रूममध्ये आहे, मला काम आहे, ते करते. मुक्ता म्हणते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते. आलोक, आपण पण जाऊ आता, ती पण तिच्या रूममध्ये गेली आहे. गिरीश म्हणतात. आलोक आणि गिरीश बाहेर निघून जातात. अखिल चांगला आहे, पण उषाताई कशा आहे? त्या मुक्ताला त्रास देतील का? बाकी मेंबर छान आहे. अखिल तर खूप चांगला मुलगा आहे. त्याच्यासारखा मुक मुलगा मुक्ताला मिळणार नाही. असा विचार केला तर मुक्ता सुखात राहील. उषाताई रोज थोडी तिथे येणार आहे. तरी एकदा तारासोबत बोलले पाहिजे. आता मुक्ताला काही त्रास व्हायला नको. रुपाली विचार करतात. अखिल पण घरी पोहोचला होता. तारा कॉपी सांगून तो रूममध्ये निघून गेला होता. तारा, त्याला काही बोलू नको. गिरीश काही बोलला नाही आहे. रुपाली तुला कॉल करेल. तिच्यासोबत बोलत तिला पटवून दे. मुक्ता आमच्या घरात आनंदी राहील. तिला काही त्रास होणार नाही. आजी म्हणतात. आता मी अखिलला काही सांगणार नाही. तारा म्हणतात. काय गप्पा चालू आहे? मला पण सांगा. सागर म्हणतात. आजी सागरला सगळं सांगतात. आता खरंच सांगू नको. उद्या पुण्याला जात आहे. त्याच्यासोबत मुक्ता पण आहे.
सागर म्हणतात. ते तर चांगलंच झालं, दोघं एकमेकांसोबत बोलतील, थोडं तरी एकमेकांना ओळखतील, आजी म्हणतात. अखिल होतो. त्यांचे बोलणं बंद होते. तारा अखिलला कॉफी आणून देते. अखिल कॉफी घेतो. मॉम, मी उद्या पुण्याला जात आहे, अखिल म्हणतो. परत कधी येणार? तारा म्हणतात. रात्रीपर्यंत येईल, अखिल म्हणतो. मग ते गप्पा मारत बसतात. पूनम पण येते, ती पण त्यांच्यासोबत बोलत असते. हिमानी घरी येते. तिची चिडचिड होत असते. आलोक तिच्याकडे बघत का नाहीये? मी का त्याच्यासारखा विचार करत आहे? मला आलोक आवडायला लागला आहे का? मी त्याच्या प्रेमात तर पडली आहे का? मला काहीच समजत नाहीये. विचार करून आता माझे डोकं फुटलेल असे वाटत आहे. उद्या मी त्यांच्यासोबत बोलणार आहे. मला का इग्नोर करत आहे? माझ्या का कडे बघत नाहीये? हिमानी मनातच म्हणते आणि फ्रेश होण्यासाठी रूममध्ये जाते. रवींद्र बघत असतात. हिमानी काहीतरी वेगळी वाटत आहे. हिमानीला प्रेम झालं असेल का? ऑफिसमध्ये काही त्रास असेल का? तिच्यासोबत बोलायला पाहिजे. रवींद्र मनातच विचार करत असतात. <coughs> आलोक आणि गिरीश येतात. रुपालीने आरतीचे ताट केले होते. आलोक मुक्ताला हाक मारतो. मुक्ता पण लगेच येते. तिला कोणी दिसत नाही. ती बाहेर येते. सगळे उभे असतात. गाडीवर कपडा टाकलेला असतो. काय आणलंय? मुक्ता म्हणते. तूच उघडून बघ, गिरीश म्हणतात. मुक्ता जाते आणि कपडा काढते. स्कूटी असते. किती छान आहे, मॉमसाठी आणली आहे का? मुक्ता म्हणते. तुझ्यासाठी आणली आहे, मॉमसाठी तिचा ड्रायव्हर आहे ना, गिरीश हसतच म्हणतात. तुमचे काही पण, रुपाली म्हणतात. मुक्ता स्कूटी बघत असते. बस एक राऊंड मारून येऊ, आलोक म्हणतो. मुक्ता बसते. तिच्या मागे आलोक बसतो. दोघं पण मिळून निघून जातात. गिरीश आणि रुपाली पण बघत असतात. आलोक पण मुक्तासोबत बोलायला पाहिजे. आधीसारखं आपल्याला घरात हसण्याचा, ओरडण्याचा आवाज यायला लागेल. दोघं बहीण भाऊ सोबत असतील तर हसत खेळत. गिरीश म्हणतात. तो दिवस कधी येईल? रुपाली म्हणतात. जेव्हा मुक्ताचं लग्न होईल. त्याला समजेल आता मुक्ता आपल्यामध्ये नसेल. तिचे लग्न झाले की ती तिच्या नवऱ्याच्या घरी निघून जाईल. तेव्हा तो मुक्तासोबत बोलेल, गिरीश म्हणतात. तुम्हाला अखिल आवडला आहे का? रुपाली म्हणतात. अखिल चांगला आहे. उषासाठी आपण अखिलला नकार का द्यायचा? गिरीश म्हणतात. मुक्ता लग्नाला तयार होईल का? आलोकला समजले तर तो काय करेल? रुपाली म्हणतात. तुला अखिल आवडला नाहीये का? गिरीश म्हणतात. अखिल चांगला आहे. मला फक्त उषाताई मुक्ताला काही त्रास नको द्यायला. रुपाली म्हणतात. आपण मुक्तासोबत नेहमी राहू. सागर बोलला आहे. मुक्ताला काही त्रास होणार नाही. सागर खरंच मुक्ताला काही त्रास होऊ देणार नाही. गिरीश म्हणतात. आपण नंतर बोलू. ते बघा, मुक्ता आणि आलोक आले. रुपाली म्हणतात. मुक्ता गाडी पार्क करते. गिरीश जवळ येते. त्यांना मिठी मारते. Thank you Alok, Mukta म्हणते. आलोक मुक्ताचे केस खेचतो. घरात पळून जातो. मुक्ता गिरीशच्या मिठीतून निघून जाते. आलोकच्या मागे पळत जाते. गिरीश आणि रुपाली त्यांना बघत असतात.
ते पण घरात निघून जातात. अखिल रूममध्ये बॅग भरत होता. फाईल अजून जे काही लागेल ते तो बॅगमध्ये टाकत होता. त्याला तर असे झाले आहे, सकाळ कधी होईल, मी मुक्ताला कधी भेटेल, अखिल विचार करत होता. तारा अखिलच्या रूममध्ये येतात. अखिल, बॅग भरली का? ड्रेस पण ठेवून घे, पावसाचे काही सांगता येत नाही. तारा म्हणतात. हो मॅम, घेतो. अखिल म्हणतो. अखिल, तुला एक विचारू का? तारा म्हणतात. मॉम, विचार ना, काय विचारायचे आहे? अखिल म्हणतो. तुला कोणी मुलगी आवडते का? तुझ्या डॅडने तुझ्यासाठी मुलगी बघितली आहे. तारा म्हणतात. डॅडने मुलगी बघितली आहे? मी आल्यावर आपण बोलू. अखिल म्हणतो आणि त्याने मुक्ताचे नाव सांगणे टाळले होते. तारा पण थोडं बोलून निघून गेल्या. अखिलने एक ड्रेस ठेवला, बॅग पॅक केली, सगळ्यांसोबत बोलायला निघून गेला. पूनम पण आली होती. त्यांच्या गप्पा चालू होत्या. रवींद्र हिमानी जवळ गेले. हिमानी, काय होत आहे? तू का चिडचिड करत होती? काही झाले आहे का? ऑफिसमध्ये कोणी त्रास देत आहे का? गिरीश म्हणतात. ऑफिसमध्ये सगळं छान आहे. तुझ्यासोबत पूनम असते ना, काम पण छान चालू आहे. मला काय होत आहे तेच मला माहिती नाहीये. हिमानी म्हणते. कोणाच्या प्रेमात पडली आहे का? कोणी त्रास देत आहे का? मी प्रेमात कशी पडू शकते? हिमानी म्हणते. तुला मन नाहीये का? फिलिंग नाहीये का? रवींद्र म्हणतात. मी आलोकच्या प्रेमात पडले आहे का? हिमानी विचार करते. हिमानी काय विचार करत आहे? मी बोललो ते खरं आहे का? रवींद्र म्हणतात. पुढील भागात अखिल आणि मुक्ता पुण्याला काय करतील? गिरीश आलोकला सांगतील का? अखिलचे सर मुक्तासाठी आले आहे. हिमानी रवींद्रला सांगेल का? रवींद्र त्यावर काय बोलतील? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जखमांवरील फुंकर. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.